नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रीमंताच्या घरात हमखास या वस्तू तुम्हाला सापडतील. या 7 वस्तू धनवृद्धीसाठी आजच आपल्या घरी घेऊन या. तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी असतो. अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येत असते, जसे की रोपं, वेली, झुडूप, सूर्य, लक्ष्मी, गणपती या गोष्टी घरात सकारात्मक गोष्टी वाढवत असतात. बंद पडलेली घड्याळ, तुटलेल्या वस्तू, अडगळीच्या गोष्टी इत्यादीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मात्र पुढे दिलेल्या 7 वस्तू घरात संपन्नता प्रदान करतील असे वास्तुशास्त्र सांगते. या 7 वस्तू जर आपण आपल्या घरात ठेवलात तर आपणास श्रीमंत होण्यावाचून कोणीही रोखू शकणार नाही. श्रीमंत लोकांच्या घरी तुम्ही नेहमी पहा, या वस्तू त्यांच्या घरात असतातच. तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत बघा. 1. हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे मानले जाते की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि आपले उत्पन्न वाढू लागते. हत्तीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपणास मिळत असतो. हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, म्हणूनच हत्तीला गजलक्ष्मी असे म्हटले जाते. म्हणून आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवाऱ्यात हत्तीची स्थापना जरूर केली पाहिजे. आपण श्रीयंत्राच्या समोर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या समोर अशा प्रकारे हत्ती ठेवले पाहिजे, तर आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होईल, आपल्या घरात पैसे बरकत येऊ लागतील, पैसे टिकू लागतील. तर आपण हत्तीच्या 2 मूर्ती आपल्या घरात अवश्य ठेवल्या पाहिजे. 2. भगवान विष्णूचा दुसरा अवतार कूर्म अवतार होता. त्यांचे प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. भगवान विष्णूचा निवास जिथे असेल तिथे लक्ष्मीही निवास करते असे शास्त्र सांग आणि हे उघडच आहे. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात कोणत्याही धातूपासून बनवलेला कासव जरूर ठेवला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायात वृद्धी होते आणि आपल्या कामाला स्थिरता येते. आपल्या घरातील कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत आणि आपल्या घरातील वातावरण स्थिर आणि शांत राहतं. कासव हा खूप वर्ष जगणारा प्राणी आहे. तो आपणास सुख समृद्धी प्रदान सुद्धा करतो. म्हणून कासव आपल्या देवाऱ्यात अवश्य स्थापन केला पाहिजे. कासव हा विष्णूचाच अवतार आहे. म्हणून ज्या घरात विष्णू भगवानांची म्हणजे कासवाची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी धावत पळत येतात.
कारण माता लक्ष्मीचं श्री भगवान विष्णूशिवाय कुठेही मन लागत नाही. भगवान विष्णूपासून माता लक्ष्मी एका क्षणासाठी सुद्धा वेगळ्या राहत नाहीत. म्हणून आपल्या देवाऱ्यात किंवा आपल्या घरामध्ये कासव जरूर स्थापन केला पाहिजे. आपण क्रिस्टलचा कासव सुद्धा आपल्या हॉलमध्ये उत्तर दिशेकडून कासव येत आहे अशा प्रकारे स्थापना करू शकता. मात्र देवाऱ्यातील कासव देवाकडे तोंड करून स्थापन करावे. असे केल्याने आपणास शुभ फळाची प्राप्ती होते. 3. पौराणिक कथेमध्ये कामधेनू गाय ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धन आणि धान्यात कधीही कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टीची उणीव भासत असेल, आपल्या घरातील कामामध्ये अडथळे होत, काम पूर्णत्वाला जात नसेल, घरातील लोकांची प्रगती थांबलेली असेल, घरातील लोकांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरातील मुलांची प्रगती होत नाही, घरात मुलांना नोकरी लागत नाही किंवा शिक्षणात अडचणी येत आहेत, आपला पैसा टिकत नाही किंवा पैसा बरकत येत नाही, त्याचबरोबर पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही, तर आपण कामधेनू गाय आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवाऱ्यात जरूर स्थापन केली पाहिजे. यामुळे घरातील कामात स्थिरता येते आणि घरातील सदस्यामध्ये प्रेम आणि एकजुटीची भावना राहते. 4. घरात पिरॅमिड ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच जर स्वतःचे घर घ्यायचे असेल किंवा बांधायचे असेल, असे तुमचं स्वप्न असेल तर राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचे पिरॅमिड जरूर ठेवलं पाहिजे. यामुळे तुमचे घर लवकरात लवकर होते. तर मंडळी, घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते आणि देवाऱ्यामध्ये पिरॅमिड असेल तर आपले लक्ष केंद्रित होते, आपलं मन देवपूजा करण्यामध्ये मग्न होतं आणि दुसरे विचार डोक्यात येत नाहीत. म्हणून देवाऱ्यात पिरॅमिड अवश्य ठेवलं पाहिजे. म्हणून घरामध्ये किंवा देवाऱ्यामध्ये आपण पिरॅमिड ठेवू शकता. पुढची वस्तू आहे तर मंडळी, करोडपती लोक आपल्या घरात घुबडाची प्रतिकृती नक्कीच ठेवत असतात. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. असे म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मी विशेष असे म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे. म्हणूनच श्रीमंत लोक आपल्या घरात घुबडाची मूर्ती जरूर ठेवतात. यामुळे उत्पन्न झपाट्याने वाढत असते आणि मालमत्ता खरेदी करण्याची संधी आपणास मिळत असते. तर मंडळी, माता लक्ष्मी घुबडावर बसून पृथ्वीची प्रदक्षिणा करतात. आपल्या घरामध्ये येत असताना त्या घुबडावर बसूनच येत असतात. जर माता लक्ष्मीचं वाहन जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलेलं असेल तर माता लक्ष्मी त्यांच्यावर बसण्यासाठी जरूर येतात. म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये घुबडाची एक प्रतिकृती ठेवलीच पाहिजे.
पुढची वस्तू आहे, श्रीमंत लोकांच्या घरात स्वागत कक्षेत गणपतीची मूर्ती जरूर ठेवलेली असते. यामागील कारण म्हणजे गणपती सुख करता आणि दुःखहर्ता म्हणून पूजनीय आहे. त्यांच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. घरात त्यांच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तर मंडळी, स्वागत कक्षेमध्ये आपण एका गणपतीची स्थापना केली पाहिजे, पण तो गणपती खूप मोठा नसावा आणि त्या गणपतीची पाठ आपणास दिसणार नाही याची मात्र काळजी घेतली पाहिजे. कारण गणपतीच्या पाठीमध्ये दरिद्रा देवी निवास करते. जर आपणास गणपतीची पाठ दिसत असेल तर आपणास गरिबीचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच गणपतीची पाठ दिसणार नाही अशी आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. पुढची वस्तू आहे, श्रीमंत लोकांच्या घरी लक्ष्मीची चांदीची भरीव मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा देवाजवळ ठेवली जाते. तिची नित्यनेमाने पूजा केली जाते. ज्यांना ही मूर्ती घेणे शक्य नाही त्यांनी देवघरात रोजच्या पूजेत कोणत्याही धातूची मूर्ती स्थापन करू शकता. तेही शक्य नसेल तर आपण छोटंसं चांदीचं नाणं आपण आपल्या देवाऱ्यात जरूर स्थापन केलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात निवास करू लागते आणि आपल्या घरातील अनंत अडचणी त्या दूर करू शकतात. कारण ज्यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे ते लोक कधीही दुःखी राहू शकत नाहीत. म्हणूनच आपल्या देवाऱ्यामध्ये या 7 वस्तू अवश्य ठेवल्या पाहिजे.